नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी आनंदाची आणि गर्वाची बातमी आपल्या समोर आलेली आहे. एका गावामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. त्याच्या संदर्भात सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, चौकुळ गावात ध्वजारोहण अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या हस्ते सरपंच गुलाबराव गावडे यांचा आदर्शवत उपक्रम. खरं तर बघा, या कार्यक्रमाला ग्रामपंचायत अधिकारी आणि माजी सैनिकसुद्धा उपस्थित होते, तरी देखील हा मान अंगणवाडी सेविका मदतनीसांना देण्यात आला. त्यामुळे इथं आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. सावंतवाडीमध्ये बघा, दिनांक बघा पंधरा ऑगस्ट रोजी घडलेली घटना आहे. एकोणऐंशी एकोणऐंशीवा जे आपला पंधरा ऑगस्ट साजरा करण्यात आला, त्यावेळी स्वातंत्र्यदिनी चौकुळ ग्रामपंचायतमध्ये झालेल्या ध्वजारोहणाचा मान जिल्हा परिषदांतर्गत आदर्श अंगणवाडी सेविका व आदर्श अंगणवाडी मदतनीस पुरस्कार प्राप्त चौकुळ गोनसवाडी अंगणवाडीच्या आदर्श अंगणवाडी सेविका श्रीमती वंदना गावडे व आदर्श अंगणवाडी मदतनीस श्रीमती जनाबाई गावडे यांना देण्यात आला. गावाच्या विकासात सरपंच, ग्रामपंचायत सदस्य या लोकनियुक्त प्रतिनिधींबरोबर आशा स्वयंसेविका, अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका यांचे कार्य देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. अतिशय कमी मानधनावर संपूर्ण गावात शासकीय योजना लोकांच्या घरोघरी पोहोचवण्यासाठी आशा स्वयंसेविकेबरोबरच अंगणवाडी सेविका व मदतनीस तेवढीच महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यांच्या कार्याची दखल घेऊन चौकुळ सरपंचांनी यावर्षी ध्वजारोहणाचा मान या अंगणवाडी मदतनीस व अंगणवाडी सेविका यांना दिल्यामुळे त्या दोन्ही पुरस्कार प्राप्त महिला कर्मचाऱ्यांचा ऊर अभिमानाने भरून आला. यावेळी चौकुळचे सरपंच गुलाबराव गावडे, उपसरपंच श्रीमती आरती जाधव, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी अमित राऊळ, केंद्र प्रमुख श्रीमती भावना गावडे तसेच माजी सैनिक देखील उपस्थित होते. तर बघा, असा क्षण आल्यानंतर पंधरा ऑगस्टचं ध्वजारोहणाचं काम म्हणजे किती महत्त्वाचं असते आणि तो पुर तो मान अंगणवाडी सेविका मदतनीस यांना भेटला, त्यामुळे त्यांचं ऊर, त्यांच्यासोबत आपलंसुद्धा ऊर अभिमानानं भरून आलं की कुठल्या तरी कुठंतरी अंगणवाडी सेविका मदतनीस यांची दखल घेत जात घेतली जात आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. आपल्यातीलच अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम हा करण्यात आला, त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ सर्वांनाच आवडणार आहे, कारण की आपल्या सर्वांसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.